राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जरा विचित्रच घटना घडली, म्हणलं तुमच्यापर्यंत सांगावा, तुमच्याशी शेअर करावा. गडहिंग्लज तालुका, कोल्हापूर जिल्हा. घटनेला फक्त 48 तास झालेत, म्हणजे गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर 2024ची घटना आहे आणि आपण बघतोय गुरुवारी घडलेली घटना, आपण बघतोय रविवारी, असा विषय. हिथं हनुमंत काळे आणि त्यांची पत्नी गौरा काळे, गरीब कुटुंब, हातावरचं पोट आणि कष्ट करायचं लोकांचं तवा तोंडाची आणि हाताची गाठ पडायची, असा विषय. त्यांना सुंदर मुलगी होती एक आणि त्या मुलीचं लग्न त्यांनी गडहिंग्लजमध्ये एका मुलाशी करून दिलं होतं आणि त्या मुलाचं नाव संदीप शिरगावे. आता हा जो संदीप शिरगावे आहे ना, शिव फक्त 10वी शिकलेला होता. आता कसं होतं, गरिबाला काय लय श्रीमंताचं स्थळ भेटत नाही, पण गरिबाला गरिबाचं स्थळ भेटतं. पाहुण्यातलाच पोरगा होता, कावा मावा प्यायचा का ड्रायव्हर आहे. ड्रायव्हरचं आणि दारूचं फार जवळचं नातं आहे. कुणी किती नाही नाही म्हणलं ना तरी 100रातले 70% जवळजवळ लोक दारू पितात, ड्रायव्हर दारू पितात, 30% पित नाही. ह्या जो संदीप शिरगावे हा लग्नानंतर दोन मुलं झाली आणि मग जरा जास्तच कचून प्यायला लागला. लग्न झाल्यावर त्याला वाटलं आता सुटलो, आता काय विषय नाही की आपला पोरगी कोण देईन का नाही देईन का. एवढा दारू प्यायला लागला की हळूहळू त्याचं जेवण कमी होत गेलं आणि फक्त दारूच प्यायला लागला. मानगुट बारीक झालं, इथं इंडिकेटर लागले, त्याचा सेक्स कमी झाला, शरीरातल्या प्रतिकारशक्ती कमी झाली, पॉवर कमी झाली, लिव्हरला सूज आली, अतिदारूचे परिणाम. बर, हा जो संदीप शिरगावे हा नुसता फक्त पेताडी अशातला भाग नव्हता. पेल्यानंतर घरी आल्यावर ते बायकोला शिव्या आधी द्यायचं, नंतर मारहाण करायचं. वाशाटाचंच कालवण दे, बोंबीलच कर, दुनियाच कर, आणि बेकार परिस्थिती त्याची. ते इतकं मारहाण का ती पोरगी दोन पोरांचं करीन का याचं करीन, ती वैतागली बापार. त्या पोरीने फोन करायचा आई बापाला, कुणाला, हनुमंत काळे तिचे वडील, बापाला म्हणायची याचा बंदोबस्त करा, सारखा फोन तिचा. ते बापाने आला, दोन गावातले चार लोक, त्यांच्या गावातले चार लोक, बैठक बसली, याला बोलवून घेतला. बैठकीला बोलावले म्हणल्यावर क्लिअर बापाने सांगितलं, माझी मी घेऊन जातो, तुला नसला प्रपंच करायचा तर, पण दारू हा सगळ्या माणसाच सांगायचा, आतापासून मी टिपकासुद्धा घेणार नाही, सोडली म्हणला आता. आणि त्याला माहिती आहे, माणूस काय 24 तास कोणाच्या बरोबर नसतो. एक दोन दिवस झालं की हा तिथं तिथून बाजूला गेला, परत सुरुवात. असं दोन तीन वेळा झालं आणि त्या पोरीला मारहाण केली. मग हे म्हणले असं करा, पोलीस स्टेशनला दाखवा याला. गेली पोरगी, बाप आला, अशीच हानमार झाली एक दिवस. मग पोलीस स्टेशनला गेले रीतसर. आता पोलिसांचं कसं आहे, पोलिसांचं कायदा म्हणजे त्याच्यावर काय कलम आहेत काय आहे, त्यांना चांगलं कळतं. ह्याला ह्याच्या विरोधात दारू पिऊन मारहाण केली, तक्रार केली की पोलिसांनी फोन करून बोलून घेतला, डंफर बंद केला आणि आलं बा. आला की अशा लावण्या मारता म्हणता हा सुट्टी नाही. दोन चार दांडक्यात तर ते पायाच पडायला लागला. अयो मानला लय लागत आहे, परत नाही हानमार करायचो. कारण त्याला जो कायदा आहे हीच तपास नव्हता अजून. बायांच्या बाजूने किती कायदा आहे बाबा, गड्याच्या हातात काय नाही राहिलं आता. हा सगळं बाई चांगली निघाली तुमचं कल्याण आहे. बाईने काय वाकड्यात शिरले ना, हा शेकडो तरुणच्या बायका नांदत नाहीत, हजारो तरुण असते ना अशी. ती सुट कायद्याच्या बाजूने तिने जर ठरवलं ना तुम्हाला सरळ करायचं 0 मिनिटात करणार, हे ध्यानात ठेवा. त्यामुळं आहे ना हिला जीव लावा असं माझं म्हणणं आहे. पोलिसांनी रपकाळ दोन चार काटे टाकले की ह्याच्या मनात अशी सोडाची भावना तयार झाली की हिने हिच्यामुळं मला हे केलं बरं का. आणि त्याकून लेखी घेतली, म्हणजे लेखी घ्या की मारहाण करणार नाही असं तसं. लागला एखादा ठोका जीवारे डोक्या बिक्याला तर पोरगी मरून जायची. त्या बापाची आणि आईची ही गौराबाईची ही अत्यंत लाडकी लेक. म्हणली आता नंबर चुकला पण आता काय करावा, दोन लेकरं आहेत, ह्याची दारू पिऊन मारहाण चालू आहे कंटिन्यू. झाल तिथून पोलीस स्टेशनचा विषय मिटला, याला परत दिला सोडून, दोन चार दणकं घालून लेखी केली, दुनिया केली. पण तुम्हाला वाटतं का पेताड सुधारतं? हां, पेताडाचा जो दशक्रिया विधी मेल्यानंतर त्याला सुद्धा टोपानभर दारू ठेवावं लागते. आणि ज्या पिंडावर दारू येत तो कावळा येऊन तेच पिंड खातो आधी. ही बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे आम्ही. त्याच्यामुळे त्याच्यात विषय नाही. ती दारू एकदा ती आकाबाई त्याच्या डोक्यात चिकटली ना, ती त्याचा अंत्यविधी केल्याशिवाय राहत नाही. आणि मग ही झालं बाबा, काही दिवस गेले की परत चालूच ह्याच. आणि मग अशी एक दिवस आहे ना, ते पोरीचा कानफडीत मारल्या दोन तीन यांनी दारू पिऊन येऊन परत स्वयंपाकाला उशीर झाला आणि दुनिया झाली म्हणून हिने त्या नाकातून रक्त बिक्त आलेले त्याचे फोटो काढले आणि आईबापाला पाठवले. आणि आईबापाला म्हणले, मी आता तुम्हाला शेवटचं सांगतो, ह्याचा जर 8 दिवसात बंदोबस्त नाही केला तुम्ही, ह्याचे हे केलं नाही व्यवस्थित, मी माझ्या मुलांसकट आत्महत्या करणार आहे. आता तसं म्हणलं बापाच्या तर पायाखालची जमीन सरकली. ते गौराबाईंचा त्याचा विचार केला आणि दोघांनी असा विचार केला की आपल्या पोरी आत्महत्या करूस्तवर या वाडखावलाच ह्या जगातून आपण संपू, भले काही का होईना. म्हणले काय करायचं काय नाही, म्हणले घ्यायचा गुढीत घ्यायचा बरोबर. मग हे तुम्हाला सांगतो गडहिंग्लज ते कोल्हापूर, गडहिंग्लजमधून त्याला जावायला फोन केला. जावाय म्हणला आहे संध्याकाळी ही मला का कार्यक्रम आहे आपल्याला जायचे, आम्ही दोघं बीत नवरा बायको, तुम्ही बी आपण एसटीनं जाऊ, चालतंय म्हणले. मग गडहिंग्लजमध्ये ही काय गरीब बायकोला सांगितलं, सगळ्याला तपास होता. त्या पोरीचे आईबाप म्हणजे हा जो संदीप शिरगावे, संदीप शिरगावे एका सीटवर, मधल्या सीटवर सासरा, कडेच्या सीटवर सासू, असं तिघंजण निघाले. आणि अंधार पडला. संध्याकाळी 7ला बसले ते 8-9ला चांगल्या आधारून 9-9:30ला सगळे प्रवासी बिवासी एसटीतले झोपले. त्याच्यानंतर हा जो सासरा आहे हनुमंत काळे, ह्या माणसाने सोगा काढला, म्हणजे ते सोगा म्हणजे टावेल टाईप प्रकार असतो एक गळ्यात लावायचा. आणि ती दारुडं काय प्रतिकार करणार आहे, कारण ती मुळात पिंगळून गेलेलं पार दारू पिऊन पिऊन. त्याचं असं तोंड नाक तोंड दाबून धरलं ना, हातपाय खोडायला लागलं खाली, ती सासून दाबून धरलं, चालू एसटीमध्ये खलास केला. त्यानं ठेवा, चालू एसटीत त्याला जीव मारून टाकला. तशीच बॉडीन तोंडावर तसं काय झोपलाय बुवा असा त्याला ठेवला. कोल्हापूर आलं, ते उतरून गेले. त्याच्याजवळ एक पिशवी होती, बॅग होती, ती बॅग बी घेतली, एका दुकानाच्या पुढं ठेवली. पण ते आता जुन्या माणसांना एवढं कळलं नाही की ती बॅग बिग ठेवताना सगळं CCTVमध्ये दिसत होतं स्टँडला. तिथं ठेवली आणि गेले निघून. आणि ती पोलिसांना काय सकाळच्या पारी गाडी आगारात लागली. कंडक्टरने तर बघितलं बा, एक माणूस, ए मला उठ उठ म्हणलं तर ती मेलेलं पडलेलं तिथं. त्यांनी रितसर लगेच FIR केली, पोलीस स्टेशनला बोलावलं, त्यांनी सगळी परिस्थिती बघितली. गडहिंग्लज ते कोल्हापूरचं तिकीट त्याच्याकडे मिळालं. आणि कंडक्टर म्हणलं आयला अजून दोघं होते जरा वयस्कर माणसं, नवरा बायको कुठे गेली काय नाही. मग CCTVच्या आधारे त्या दोघांना, सासू सासऱ्याला, हनुमंत काळे आणि गौरा काळे या दोघांना अटक केलं, जावाई खलास करून टाकला. तुमचा सासरा तुम्हाला आमरस खायला बोलवत असन, आखाड खायला बोलत असन, काही अर्धा तोळा घालत असन, कोणाला टोपी टावेल घालत असन काय, पण ह्या सासऱ्याचा तुम्ही जर घरच्या बायकोला त्रास दिला तर हा सासरा तुमचा खूनसुद्धा करू शकतो. हे आजच्या घटनेतून ध्यानात ठेवा. त्याचं एखाद्याचं लय प्रेम असतं पोरीवर, पोरीचा प्रपंच सुखी होण्यासाठी. आणि ह्याचा जीव जाण्याचा हा जो संदीप शिरगावे ना, याचं जीव जाण्याचं कारण म्हणजे यांनी लग्नच नव्हतं करायला पाहिजे. तुला दारू पाहिजे, तुला बाई पाहिजे, बरं त्याची मारहाण शिवीगाळ नाही चलत असं. ही जमीन अशी आहे की ह्या जमिनीत उलटं जो चलन ना, उलटं पाण्याच्या उलटं पावण्याचा अधिकार फक्त माशाला आहे. माणूस का उलटा चलायला लागला की त्याला ही जमीन मातीत, ती माती आणि ती मातीत घेणार, माती करून टाकणार त्याची कशाही प्रकारे, पण तो माणूस जगू शकत नाही. अशा प्रकारे हा तोंड असून गेला, याचा खून झाला आणि सासू सासरे असा म्हातारपणी तुरुंगात गेलं. इलाज नाही त्याला पोरीच्या सुखासाठी. पण पोरीने जी धमकी दिली होती की मी आत्महत्या करीन मुलांना घेऊन, त्या धमकीलाच तो बाप घाबरला आणि तो म्हणला तू मरूस्तोवर मी यालाच खपावतो. त्याला खपवून टाकला आणि आता तो समाधानी आहे. मला काय शिक्षा होईन ती कायद्याने गेलताय, फाशी द्यावा तुम्ही, पण माझ्या पोरीला मारहाण करणारा मी संपावला. अशा प्रकारे लोक आता सहन करत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही जर बायकोला शिवीगाळ करत असताना, मारहाण करत असताना, तर हा फार मोठा गुन्हा आहे आणि तो विषय बंद करण्याचा तुमचासुद्धा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.